आपण पाहत आहात स्वराज्य संदेश, बातम्या लोकहिताच्या.
परंडा शहरातील दिनांक एकवीस रोजीचा आठवडी बाजार रद्द. नगर परिषद निवडणूक निकालाच्या पार्श्वभूमीवर शासनाचा निर्णय. परंडा तालुक्यातील नागरिकांना कळविण्यात येते की परंडा नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसचा कार्यक्रम घोषित करण्यात आला असून यामध्ये धाराशिव जिल्ह्यातील धाराशिव, तुळजापूर, नळदुर्ग, उमरगा, मुरुम, कळंब, भूम व परंडा या नगर परिषदेंचा समावेश आहे. त्यांची मतमोजणी दिनांक एकवीस वार रविवार रोजी होणार आहे. मतमोजणीची प्रक्रिया शांततेत पार पाडावी या दृष्टिकोनातून धाराशिव जिल्ह्यातील पाच नगर परिषदामध्ये दिनांक एकवीस रविवार रोजी असणारे नगर परिषद हद्दीतील आठवडी बाजार बंद ठेवण्यास अथवा पुढे ढकलण्यास शासनाची मान्यता मिळाली आहे. त्यामुळे परंडा शहरातील दिनांक एकवीस रविवार रोजी भरणारा आठवडी बाजार बंद ठेवून सोमवार दिनांक बावीस रोजी भरवण्यात येणार आहे.